भारतात हवामान खाते आणि राष्ट्रीय आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण यांच्या निकषानुसार मैदानी भागात चाळीस डिग्री अंश सेल्सिअस, डोंगराळ भागात तीस डिग्री अंश सेल्सिअस आणि समुद्रकिनारी भागात सदतीस अंश डिग्रीपेक्षा जास्त तापमान असल्यास त्याला उष्मलाट प्रवण क्षेत्र मानलं जातं. तापमानात झालेली वाढ ही हवामान खात्याच्या दोन उपविभागामध्ये सलग दोन दिवस चार पूर्णांक पाच डिग्रीपेक्षा जास्त नोंदवल्यास दुसऱ्या दिवशी उष्मलाट म्हणून जाहीर केलं जातं. उष्मलहर ही वातावरणीय तापमानाची स्थिती आहे, ज्यामुळे शारीरिक ताण येतो. कधीकधी मानव जीवनावर याचा अतिशय विपरीत परिणाम होतो. कोणत्याही ठिकाणचं कमाल तापमान सलग दोन दिवस पंचेचाळीस अंश सेल्सिअसपेक्षा जास्त राहिल्यास त्याला उष्मलहरीची स्थिती म्हणतात. उष्माघात ही एक गंभीर वैद्यकीय आपत्कालीन स्थिती आहे. यात शरीराच्या तापमानाची नियंत्रण यंत्रणा अर्थात थर्मोरेग्युलेशन असफल होते. प्रखर उष्णतेमुळे शरीराचं तापमान एकशे चार डिग्री फॅरनाईट किंवा त्याहून अधिक होतं, ज्यामुळे विविध अवयवांवर विपरीत परिणाम होतो. योग्य वेळी उपचार न केल्यास उष्माघात प्राणघातक ठरू शकतो. उष्माघात मुख्यतः दोन प्रकारांमध्ये वर्गीकृत केला जातो. शारीरिक श्रम करत असताना, विशेषतः उन्हात काम करताना किंवा व्यायाम करताना होतो. खेळाडू, मजूर, शेतकरी यांना याचा अधिक धोका असतो. याला श्रमसंबंधी उष्माघात किंवा एक्झर्शनल हीट स्ट्रोक असं म्हणतात. दीर्घकाळ प्रखर उन्हात किंवा उष्ण वातावरणात राहिल्याने देखील उष्माघात होतो. लहान मुलं, वयोवृद्ध व्यक्ती तसंच ज्या लोकांमध्ये शरीराचं तापमान नियंत्रण कमी असतं त्यांना याचा जास्त धोका असतो. याला अश्रम संबंधित उष्माघात, नॉन एक्झर्शनल हीट स्ट्रोक असं म्हणतात. उष्माघाताची लक्षणं पटकन ओळखणं खूप महत्त्वाचं आहे. यात काही प्रमुख लक्षणांचा समावेश आहे. शरीराचं तापमान एकशे चार डिग्री फॅरनाईटपेक्षा अधिक वाढणं, घाम येणं थांबणं, चक्कर येणं किंवा थकवा, डोकेदुखी, मळमळ, उलट्या, हृदयाचे ठोके वाढणं, भान हरपणं, गुंगीत जाणं किंवा बेशुद्ध अवस्था, हातपाय मुरगळणं किंवा झटके येणं. वयोवृद्ध आणि लहान मुलं, हृदयविकार, उच्च दाब असलेले रुग्ण, मधुमेह, लठ्ठपणा असलेले लोक, बाहेर उन्हात काम करणारे मजूर आणि शेतकरी, खेळाडू आणि सैन्यातील जवान यांना उष्माघाताचा धोका अधिक असतो. यावर उपाय आणि उपचार आहेत. उष्माघात झाल्यास काही गोष्टी आपल्याला त्वरित करायच्या आहे. यात व्यक्तीला सावलीत किंवा थंड ठिकाणी न्यावं, कपडे सैल करावे आणि शरीरावर थंड पाणी शिंपडावं. बर्फाच्या पिशव्यांचा उपयोग करून मान, बगल आणि मांड्यांवर शेक द्यावा. थंड पाणी पाजायचा प्रयत्न करावा, पण बेशुद्ध व्यक्तीला पाणी पाजू नये. तातडीनं वैद्यकीय मदत घ्यावी. व्यक्तीला रुग्णालयात दाखल केल्यावर त्यांच्यावर उष्माघात प्रतिबंधक उपचार केले जातात. इंट्राव्हेनस I V fluids देऊन शरीरातील पाणी आणि इलेक्ट्रोलाइट्सची कमतरता भरून काढता येते. शरीराचं तापमान कमी करण्यासाठी विशेष शीतकरण यंत्र वापरल्या जातात. हृदयाचे ठोके आणि श्वासोच्छ्वास यांचं निरीक्षण केलं जातं. उष्माघात टाळण्यासाठी आपण काही गोष्टी करायला हव्या. यात भरपूर पाणी पिणे, जरी तहान लागली नसली तरी दिवसभरात नियमित अंतरानं पाणी पिणे, हलके आणि सैलसर कपडे घालणे, उष्ण हवामानात सुती कपडे घालणे, थेट उन्हापासून बचाव करणे, शक्यतोवर दुपारी अकरा ते चार या वेळेत बाहेर जाणे टाळणे, शारीरिक श्रम कमी करणे, प्रखर उन्हात व्यायाम किंवा काम करणे टाळल्यामुळे आपण उष्माघातापासून आपला बचाव करू शकतो. याशिवाय योग्य आहार देखील घेणं आवश्यक आहे. फळांचा रस, नारळ पाणी, ताक यांचा समावेश आहारात करावा. उष्माघात ही गंभीर स्थिती असून वेळीच उपचार न केल्यास जीवघेणा ठरू शकतो. त्यामुळे लक्षणं ओळखणं, तातडीनं कृती करणं आणि योग्य प्रतिबंध करणं महत्त्वाचं आहे. गरम वातावरणात स्वतःची काळजी घेणं आणि इतरांनाही सावध ठेवणं अत्यंत गरजेचं आहे.